नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर श्रावण महिन्यामध्ये आपण सर्वच प्रकारच्या सेवा करत असतो आणि जास्तीत जास्त श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित असल्यामुळे त्यांच्या सेवा आपल्याला जास्तीत जास्त करण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. तसेच या महिन्यामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये श्रावण सोमवार पकडले जातात आणि त्यांचे व्रत अतिशय श्रद्धेने पूर्ण केले जाते. आणि या महिन्यामध्ये आपण भगवान शंकरांच्या ज्या काही सेवा करत असतो त्या सेवेचे फळ लाखो पटीने आपल्याला मिळत असते. कोणतीही छोटी मोठी सेवा असू दे तरीसुद्धा भगवान शंकर आपल्याला त्या सेवेचे फळ देत असतात. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये शिवलीलामृत ग्रंथाचे पारायणसुद्धा कित्येक ताईंचं झालं असेल किंवा कोणीतरी करायचे पण बाकी असतील आणि ते करणार असतील, त्यांचं नियोजनसुद्धा केलेलं असेल. तर या महिन्यामध्ये काही कारणामुळे कितीतरी ताईंना किंवा दादांना शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करणे जमत नसेल किंवा ते शक्य नसेल तर त्यांच्यासाठी अतिशय सोपा उपाय आहे, म्हणजेच एक सेवा आहे आणि ती सेवा तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि ती सेवा कशी करायची आहे हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमच्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. तर ज्यांना श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करणे शक्य नसेल त्यांनी फक्त शिवलीलामृत ग्रंथातील 11वा अध्याय नित्यनियमाने रोजच्या रोज वाचायचा आहे आणि तो पठण करताना काय म्हणायचे आहे, पठण करून झाल्यानंतर काय म्हणायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला इथे थोडक्यात सांगणार आहे. तर तो 11वा अध्याय आपल्याला दोन्ही टाईम वाचण्याचा प्रयत्न करायचा आहे. दोन्ही टाईम तुम्हाला जर शक्य नसेल, सकाळच्या वेळेस तुम्ही तो पठण करा किंवा संध्याकाळी पठण केला तरी चालेल, पण अट एवढीच आहे की तो अतिशय मनापासून आपल्याला श्रद्धेने पठण करायचा आहे. आणि जी काही आपली कठीणातली कठीण इच्छा असेल किंवा जे काही आपले अडचणी असतील, समस्या असतील, प्रत्येकजण आपल्या अडचणींसाठीच देवाची प्रार्थना करत असतो आणि हे तर आपल्याला माहीतच आहे, आपल्याला काहीतरी अडचण असेल तेव्हाच आपण देवांच्या सेवा करण्यासाठी सुरुवात करतो आणि म्हणूनच आपल्याला ते अतिशय मनापासून करायचं आहे. तर 11वा अध्याय आपल्याला पठण करताना अगरबत्ती लावून घ्यायची आहे, दिवा लावून घ्यायचा आहे आणि अतिशय मनोभावे मनातल्या मनात शिवशंभूंचा धावा करायचा आहे. तुम्ही जेवढ्या आर्ततेने महादेवांना हाक मारणार तेवढ्या आर्ततेने ती तुमची मनोकामना पूर्ण करत असतात. तुम्हाला जर मनापासून करायची असेल ही सेवा तर अतिशय मनापासून करून बघा, 100% तुमच्या सेवेचं फळ तुम्हाला मिळालं नाही तरी बघा, 100% हे फळ मिळतेच, कारण महादेव आपले अतिशय भोळे देव आहेत आणि ते आपल्याला आपल्या ज्या काही सेवा आहेत त्या सेवांचे फळ देतच असतात. आपली फक्त श्रद्धा हवी आहे आणि आपल्या मनामध्ये करुण भाव असला पाहिजे, त्यांच्याविषयी प्रेम आणि श्रद्धा विश्वास असला पाहिजे. आपल्याला या सेवेने फरक पडणार म्हणजे पडणारच, अशी जर दृढ श्रद्धा ठेवून आपण ही सेवा केली तर 100% महादेव आपल्यावरती प्रसन्न होतात, आपली सेवा स्वीकारतात आणि आपली इच्छापूर्तीसुद्धा करत असतात. म्हणून आपल्याला अतिशय मनोभावे ही सेवा करायची आहे. मनात नसताना आपल्याला ही सेवा करणे योग्य नाही. तीव्र इच्छा असेल तरच ही सेवा आपल्याला करायची आहे. आणि हा अध्याय 11वा अध्याय म्हणजे शिवलीलामृत ग्रंथातील मेरुमणी मानला जातो आणि हा ग्रंथ अतिशय पवित्र आहे. श्रावण महिन्यामध्ये याचं पठण केलं जातं, पारायण केली जातात आणि या पारायणाचं फळसुद्धा भक्तांना मिळत असतं. त्यामुळे आपल्याला जरी शक्य नाही झालं तरी हा 11वा अध्याय फक्त आपण वाचला तरी संपूर्ण शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण केल्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असते. त्यामुळे आपल्याला हा एकच अध्याय वाचायचा आहे, पण तो असा वाचायचा आहे की महादेवांनी आपली इच्छापूर्ती केलीच पाहिजे अशी श्रद्धा ठेवून आपल्याला हा अध्याय वाचायचा आहे. हा अध्याय वाचून झाल्यानंतर आपल्याला महादेवांच्या नावाचा शंकर शिवशंभो हर हर महादेव अशा पद्धतीने 5 ते 10 मिनिटे बसून जप करायचा आहे. हा जप झाल्यानंतर आपल्याला जी अगरबत्ती लावलेली आहे त्या अगरबत्तीची विभूतीसुद्धा आपल्या स्वतःला लावून घ्यायची आहे कपाळावरती आणि घरातील इतर सदस्यांनासुद्धा लावायची आहे. त्याचप्रमाणे हा 11वा अध्याय आपल्या सर्व पापांचा सर्वनाश करतो, आपल्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण करतो. मनापासून केले तर 100% महादेव आपल्याला फळ देतात म्हणजे देतातच. तर काहीच न जमले तर प्रत्येकाने ही एकच सेवा सुरुवात करा आणि आपल्या अडचणी दूर करा. तर ही होती छोटीशी माहिती आणि एकच सेवा दिलेली आहे, ही अतिशय मनोभावे करण्याचा प्रयत्न करा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.